हाय, नमस्कार मंडळी, कसे आहेत सगळे?
ये पुढं आई.
<laughs> बघा दर्शन कसं अं, शंभूचा लुक घेतलाय. आणि दर्शन जेव्हापासून छावा पिक्चर बघितलं ना तेव्हापासून स्वतःला शंभू म्हणून घेतोय.
चालतोय.
आणि मी त्याला म्हणतो शंभू, मला म्हणतो जी आबासाहेब, छावा आहे छावा. तर बघा आज आमची फॅमिली कुठं चालली या? फिरायला चाललोय आम्ही आज पण.
फिरायला चाललोय, जसं की आपण आधी गेलतो तसं.
म्हणजे हा, म्हणजे फिरायला म्हणजे देवदर्शनाला चाललोय. आज सोमवार आहे, त्याच्यामुळे आम्ही चाललोय देवाला.
सोमवारच चाललोय.
भांग नाही पडला दोघांनी पण.
नाही
हेच काढला का?
मी पडलाय पण माझी केस करू.
दर्शू, तुला कसं वाटतंय?
छान वाट
आवाज आला नाही आवाज तुमचा.
छान वाट
छान वाटतंय. दादा तुला?
छान वाटतंय. पंढरपूरला पण गेलतो, आज पण कुठतरी जायचंय.
हो.
अजून पप्पाने आम्हाला सांगितलं नाही.
हा, सांगितलं नाही त्यांना, नाही तर सांगितल्यावर लय घाई लावते ती, कुठं जायचं कुठं जायचं आहे का नाही. हा, मग देवाला गेल्यावरती तर आणि जत्राच आहे तिथं. जत्रात काय काय करणार तुम्ही?
पाळणा
अजून
जम्पिंग जपांग तसल्या गाड्या बिगायच्या गोल गोल.
अजून काय?
पाळणा,
जम्पिंग जपांग.
जम्पिंग जपांग, चौम्याव आणि
सगळ्यात माझ्या आवडीचा आहे जम्पिंग झपांग. आणि तुझं?
होय
माझ्या चावम्याव आणि जम्पिंग जपांग.
होय,
जम्पिंग झपांग काय?
जम्पिंग.
जम्पिंग.
जम्पिंग झपांग, जम्पिंग झपांग.
बर, एन्जॉय करणार काय मग?
पप्पा हा पप्पा
बर, आपल्या फॅमिलीला बोलवा की मग.
या जेवाय.
ऐ
<laughs> जम्पिंग जपांग मध्ये बसायला या.
या जम्पिंग जपांग.
या जम्पिंग झपांग मध्ये बसायला.
हा दर्शू, चला की निघूया आपण.
मम्मीला बोलू.
हा बोलवा. आवरलं का म्हणावं, चला. काय आहे ते?
हे
हम्म? नारळाची साल आहे काय? परीक्षा कधी आहे दादा? अजून नाही का सांगितलं का?
सांगितलंय की
कधी आहे, किती तारखेला?
एप्रिलच्या पुढच्या महिन्यात आहे,
जे एप्रिल मध्ये सुरू व्हायची काय? एक तारखेच्या पुढं?
दोन तारखेला.
दोन तारखेला चालू व्हायची? दोन तारखेला जवळ आले की मग परीक्षा दादा.
नाही, एप्रिलच्या व
मग एप्रिलच दोन तारीख आहे आता येते.
जवळ आली.
हम्म.
कधी
काय दर्शू, काय आणले?
मोबाईल बघून लाग.
मोबाईल कोणाचा आणलाय?
मम्मी
होय
I mobile बघायचा
पैसे
वा, चला मग निघूया.
बघू.
तर आम्ही निघालोय मंडळी आता. आणि पूजाचं बी झालंय आवरावरी.
उतरायचंय जत्रात आमचे कपडे म्हणते.
कपडे कपडे कशाला त्याच्यात?
हा
जत्रात मुक्काम आहे काय जत्रात? नाही. हा ही महत्वाचं आहे बघा, मंगळसूत्र आहे माझ्याकडे. जाताना माझ्या गळ्यात असते.
माझ्या म्हणल्यावर नाही
चला आधी अगोदर अगोदर
आबाळ दिसतोय. कपडे काढू का जरा?
नाही कुठे येते पाऊस?
हो का वर काळ भांगर दिसतोय.
टाक येते कपडे काढून झोक्यावर. राहू दे राहू दे, नाही येत पाऊस. आपण येतो की माघारी त्यावर. नाही का आला तर आला, एवढं काय. पावसाला भ्यायला लागली पूजा. आबाळ आले वर,
पाऊस उलट उन्हाला भिवून जातो.
आबाळ आले.
उन्हाला.
चला मुलांनो निघायचं.
हो.
फॅमिलीला आपल्या बोलवा.
या
दर्शवा फॅमिलीला बोलव.
नागोबाच्या.
नागोबाच्या जत्रेला या.
नागोबाच्या
आणि आम्ही आलोय आता नागनाथ मंदिराजवळ कुर्डूला. हे मंदिर बघा किती छान सजवलंय आज. चला पुढं. दर्शन झालं बरं का. आतमध्ये व्हिडिओ काढायला काय तिथं सक्त मनाई असल्यामुळं आता येडा घालतोय. बघा असं सजवलंय मंदिर हे.
हो काय पाहिजे नाही आपण
या काय म्हणतो ईश? कुठं चालूच केलं
वा
डेकोरेशन असं केलंय बघा मंदिराचं. सुंदर आहे का ना डेकोरेशन?
नंबर घ्यायचा बाबा. होय होय नंबर घ्यायचा बाबाचा.
दादा किती
हम्म
हा हो ना.
झालं व्यवस्थित.
होय होय हा हा चला या.
आज रिकामा असल्यामुळे झालं असं.
प्रसाद घेऊ आता इकडे दाखवतो.
हम्म
आवाज येतोय त्याच्यात पाण्यात.
कुठं
हा
जायचं जायचं काय आता जेवण करत प्रसाद घेतल्यावर देवाचा.
मला ना
प्रसाद घ्यायला बसलोय आम्ही.
दोनशे एक रुपये देणगी दिली, धन्यवाद. हनुमंत डेकणे साहेब यांच्याकडून पाच हजार रुपये देणगी आलेले, धन्यवाद. बल बालाजी.
आणि आमचा प्रसाद खायला चालू झालेला आहे इथं मंदिराच्या आवारात. दर्शू जेवाय बोलो प्रसाद खायला.
या प्रसंग खायला.
हम्म, सांबर भात लापशी. प्रसाद वगैरे खाल्लाय बरं का, पण आता बायको म्हणते गजरा घ्या मला, गजरा घ्यायचा आहे बायकोला.
देवाच्या दारात असावा म्हणलं गजरा तरी.
ये एक घे मग, चल कुठे घ्यायचं? हे बघ इकडे, हे ये बेस करत जा.
एक घ्या.
हा.
पप्पा,
छान
कसं दिसतोय गजरा म्हणून?
गजरा छानच दिसतोय की. दर्शू तुला नाही ज्या पाहिजे. अं, गजरा घेतलाय पूजाला. शॉपिंग चालू झालेली आहे पूजाची. किती द्यायचे दादा पैसे? दादा झाली आहे शॉपिंग? काय घेतले?
सिंदूर.
कशी वाटते जत्रा? माहिती की बरोबर. हा काय घेतलंय बघू. जत्रा झाली बरं का मंडळी आमची. आम्ही आलोय जत्रेतनं, पण जत्रेतनं आम्ही असं आलो पळून आलो आणि आलो जत्रेतनं.
आबाळ आलं होतं लय.
आबळ यायला तर काळं भांगार जत्रेत, आणि थोडा वारा सुटायला लागला होता तेवढ्यात.
गपकी.
अं, चला म्हणलं घर गाठा. ए लेझर नाही तसं खेळायचं दर्शो.
मोबाईलवर.
आणि बारकं रडत होतं लेझर घ्या लेझर घ्या म्हणून. आणि ही रडत होती काय का गुलाबजाम घ्या गुलाबजाम घ्या.
गळ्यातलं घ्या मग. काय गुलाबजाम
<laughs> पूजा गुलाबजाम घ्या गुलाबजाम घ्या मला.
हा मग घेतलं की.
हा घेतलं पोरांनी घेतले लेझर.
लय कडी कोट आबाळ आलं होतं काळा भुसभुस.
अजून काय काय केली तो खरेदी काय केली?
तो तिथं ठेवलं तर दोन डबन सिंदूरची बाटली एक.
हे बघा खरेदी केली ती सँडल, ती डबं तसलं, शेंदराची वाटली,
चंद्राची नाही सिंदूर म्हणा चंद्राची.
से सेंदूर का?
हा.
बरं ठीक आहे.
गेल्यावर गायब होती माझी.
झाली जत्रा बरं का, झाली मनासारखे का उगाच आपलं काहीतरी झाले?
झाली की चांगली, झाली की चांगली.
हा हा ना, म्हणजे कसं आहे माहिती आहे का, शॉपिंग व्यवस्थित झाली तर जत्रा मनासारखी झाली आहे का नाही?
बघा की.
नका तसं लेझर दाबायचं नसतं, डोळं जाते तर कुठं बी दाबायचं नाही, तसं नाही करावं.
अहो पप्पा, माझे का बायको चालू नाही.
आणि गेल्यावरती प्रसाद वगैरे घेतला, आधी मंदिरात गेलो पाया पडलो, मग प्रसाद घेतला. प्रसादाला लापशी सांबर भात होतं. यश सुरुवातीला म्हणला नको, यश गेला गेला म्हणला मला काय जेवायचं नाही काय नाही तसलं.
लय जाम होतो.
आणि यशची खोड काय माहीत आहे सगळे आम्हाला, त्याचं नावचं बी आम्ही वाढून घेतलं होतं ताट. आणि पुन्हा लगेच बसला फतकाला मांडून <laughs> की चालू चालू केलं लगे आहे का नाही यश? तोंड ए मुकवटा दादा दादा हो दर्शन कस काय झालं सांबर भात?
हो दर्शन एकदम भारी भारी चालते की मग.
हा होय.
हो
जत्रा झाली का मग? जत्रा व्यवस्थित
कुठं पण जाते.
होय.
बघू तोंड, तोंड बघू कसलं आहे, बघू नीट नीट बघू तोंड. ए तोंड बघू नीट, कसं असतंय कसं असतंय.
हो हो.
डोळ्यावर दाब नका हो, डोळ्यावर दाब नका एकमेकाच्या.
थोड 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 फेक फेक फेक.
थोडं थोडं थोडं.
कुठली घालू साडी मी?
आणि जेवण वगैरे झाले ते त्याच्यामुळं आता काही पूजाला तर जास्त टेन्शन नाही. का तिकडं कपाट चापतच बसली या, साड्या बघत बसली आहे का नाही? मला जातानाच म्हणली होती होय व आता स्वयंपाकाचं कसं काय करायचं, तर मग मी म्हणलं नको काळजी करू, आपण हाय तिथं जेवाय असतं या, आहे का नाही?
होय
होय.
होय.
होय. आता माझी तर चढ.
चालतंय चला मग मंडळी, तुम्ही बी या नागोबाई जत्रेला पुढल्या वर्षी. शेट आपल्या कुर्डू गावामध्ये भरते जत्रा, आम्ही दरवर्षी जातोय जत्राला, या छान वाटतं, भरपूर अशी मोठी जत्रा.
लय मोठी.
आता तिथं बँड आलता मोठं पाट, त्याचं बँड होतं, मिरवणूक डी जे होती, पण आबाळ काळं भंगार आलं, पोरं जम्पिंग जपामध्ये उड्या मारत होती. तरी पण आम्ही त्यातनं चला म्हणलं जर गाठलं पावसाने तर काय सुट्टी नाही म्हणलं, मग म्हणून आलो, पळून आले आणि आलो आम्ही तिथनं.
हो हो.
पण नागोबा राजानं आजच्या दिवस काय तिथं पाऊस येऊ देऊ नये, कारण लय स्टॉल आहे तर लय माणसं आहे, लय गर्दी आहे, छबीन आहे, छबीनाला रंग लय भारी येणार आहे मस्तपैकी. चला मग मंडळी, जत्रेमध्ये आम्हाला कोणी कोणी बघितले त्यांनी कमेंट करा बरं का. कुर्डूच्या मग अशी बरीचशी मंडळी होती बरं का तिथं बघत होती, पण कोणी कोणी आलतं यात्रेत आम्हाला बघितलं त्यांनी कमेंट करा. चला बाय, भेटूया पुढच्या वेळेमध्ये.